वडिलांनी मुलीला परीक्षा केंद्रात सोडलं, परीक्षा केंद्राबाहेर वडिलांचा अपघात. मुलीला परीक्षेला सोडल्यानंतर रस्ता ओलांडत असताना ट्रकने चिरडल्यामुळे वडिलांचा मृत्यू झाल्याची घटना नागपूरच्या हिंगणा तालुक्यात डोंगरगाव इथे घडली आहे. भीसम दिनुराम शाहू असं अपघातात मृत झालेल्या इसमाचं नाव आहे. मृत भीसम दिनुराम शाहू त्यांची मुलगी प्रियांका हिला मेघसाई खाजगी आयटीआय डोंगरगाव येथील परीक्षा केंद्रावर सोडून देण्यासाठी ते आले होते. प्रियंका नागपूरच्या शासकीय तंत्रनिकेतन बर्डी येथे शिक्षण घेते. आज डोंगरगावच्या केंद्रावर तिच्या आयटीआयची परीक्षा होती. भीसम दिनुराम शाहू यांची मुलगी परीक्षा केंद्रात गेल्यानंतर भीसम हे रस्ता ओलांडत असताना एका कंटेनर ट्रकने त्यांना जोराची धडक दिली. या दुर्घटनेत शाहू हे कंटेनर खाली आल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच हिंगणा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून भीसम दिनुराम शाहू यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी एम्स रुग्णालयात पाठवण्यात आला. अपघातासाठी कारणीभूत कंटेनर जप्त करण्यात आला. चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अचानक घडलेल्या अपघाताची माहिती परीक्षा केंद्रात गेलेल्या मुलीला काही वेळानंतर देण्यात आली. कॅमेरामॅन सचिन सर, सनी भोंगाडे, Shankhanaad News, Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।